आज तुकाराम महाराज पालखी महामार्ग माळीनगर या ठिकाणी आलो आहे. तुकाराम महाराज पालखी महामार्ग टेंभुर्णीकडून अकलूजकडे जाताना त्या बाजूला असणारे हरिनगर, नंदननगर आणि पेट्रोल पंपाच्या शेजारून काळ्या मारुतीला जाणारा रोड असेल, या ठिकाणचे रस्ते या पालखी महामार्ग ज्यांनी ज्या कॉन्ट्रॅक्टरने घेतलेला आहे त्या कॉन्ट्रॅक्टरने त्या ठिकाणचे रस्ते त्या ठिकाणी भरावा करून, स्लोपिंग करून, त्यावर डांबरीकरण करून अतिशय व्यवस्थित करून दिलेले आहेत. परंतु ते अकलूजकडून टेंभुर्णीकडे जाताना डाव्या हाताचा रोड जो आहे त्या बाजूला मुख्य रस्ता आहे, अहिल्यानगरमध्ये जाणारा रोड असेल, मशानभूमीकडे जाणारा हा मुख्य रोड असेल किंवा मशानभूमीला जाणारा अजून एक त्या ठिकाणी पिठाच्या चक्कीपासून मशानभूमीकडे जाणारा रोड असेल, या रोडची ठेकेदारांनी ठरवून म्हणा, जाणीवपूर्वक म्हणा, अतिशय दयनीय अवस्था केली. जो आता रस्ता आपण पाहतोय या पद्धतीची अवस्था रस्त्याची केलेली आहे. पूर्वीचे रस्ते चांगल्या क्वालिटीचे होते. आज या ठिकाणी चालत सुद्धा माणसाला नीट जाता येत नाही किंवा मोटरसायकल असेल, फोर व्हीलर असेल, या ठिकाणी वर येताना खाली उतरताना अतिशय भयानक अशी जनतेला तारेवरची कसरत करावं लागत आहे. माझं म्हणणं आहे, जर टेंभुर्णीकडून अकलूजकडे जाताना डाव्या हाताचे रोड आपण जर व्यवस्थित करून देत असाल, डांबरीकरण करून देत असाल, तर या बाजूचे रस्ते का करून दिले नाहीत? जर त्या बाजूचे केलेत, त्या बाजूलाच लोक राहतात आणि ह्या बाजूला जनावरं राहतात का? या बाजूला माणसं नाहीत का? हा मशानभूमीला जाणारा रोड आहे. म्हणून या ठिकाणी स्थानिक नागरिकांना काय त्रास होतोय हे आपल्याला या ठिकाणी आपण बाईटमधून विचारत आहोत. आपण
मी संजय हेगडे, गोदावरी समाज शक्ती सेनेचे प्रदेशाध्यक्ष या नात्यानं संग्रामनगरमध्ये जाणारा रोड जे आहे रस्ता हो अतिशय दैनंदिन अवस्था झालेली आहे. अपंग बांधवांना जाता येत नाही, वयोवृद्ध व्यक्तींना जाता येत नाही, वाहनं घेऊन जाता येत नाहीत. तरी प्रशासनाने तातडीनं हा रस्ता करावा व जनतेला न्याय द्यावा. जर जनतेने म्हणणं जर नाही ऐकून घेतलं तर येणाऱ्या काळात आंदोलन छेडलं जाईल, ही सर्व नागरिकांची मागणी आहे. तरी प्रशासनाने व कोण ठेकेदार असतील त्यांनी ताबडतोब हा रस्ता करावा अशी आमची विनंती आहे. तसेच माळशिरस तालुक्याचे आमदार असतील, आमचे खासदार धैर्यशील भाई असतील, यांना सुद्धा विनंती आहे की हा रस्ता करावा. संग्रामनगरला जाणार असेल, मशानभूमीला जाणार असेल, जिल्हा परिषद आहे, लोकसंख्या भरपूर आहे, मतदान 1,500 आहे या वार्डाचं, 2 नंबर वार्डाचं, तरी शासनाने ताबडतोब कारवाई करून ताबडतोब रस्ता तयार करावा अशी आमची संग्रामनगर ग्रामस्थांची मागणी आहे. जनतेला न्याय द्यावा.
धन्यवाद. हे होते संजय हेगडे, कोल्हार समाज संघटनेचे अध्यक्ष. यानंतर माळीनगर ग्रामपंचायतचे सदस्य मच्छिंद्र हजारे जे.
हॅलो, ग्रामीण आपल्या भागामध्ये या मसणभूमीला जाणारा रोड जे आहे, वारंवार आम्ही तक्रार करून त्याची काय दखल कोणी घेतलेली नाही. पंचायतीने बी ते दखल केलेली भरपूर आहे, पण त्याच्यानंतरही लक्षात कोणी आणून दिलं नाही. पालखी मार्गाच्या साहेब लोकांना सांगितलं, ही जी काय कॉन्ट्रॅक्टर कोण काम करतात त्यांच्या अधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे, आज करू उद्या करू, आज करू उद्या करू. परवा पावसामध्ये 3-4 महिला लहान मुलांना घेऊन जाताना बरेच ठिकाणी त्यांचे ते काय हात मोडले, पाय मोडले, डोक्याला मार लागला, असे लोकांची तक्रार आमच्यापर्यंत आलेली आहे. तर हिचा सर्व हे जे काय दखल घेण्यात यावं.
नमस्कार, मी बाळासाहेब लक्ष्मण कांबळे, महाराष्ट्र विकास सेना पक्षाचे संपर्क प्रमुख. याच ठिकाणी याच वार्डात 2 नंबर वार्डामध्ये मी राहतो. गेले 2 वर्ष होत आले साधारणतः हा रस्ता असाच आहे. ज्यावेळेस पावसाची चिकचिक होते त्यावेळेस अनेक जण या ठिकाणी घसरून पडलेले आहेत, गाडी पडलेली आहे, अनेक जणांच्या हात फ्रॅक्चर झाले, पाय फ्रॅक्चर झाले. हा गेले 2 वर्षापासून पाठपुरावा करतोय, अनेक जणांची गाठ घेतली, चर्चा केली, परंतु ह्या रस्त्याचं काय आज विल्हेवाट लागलेलं नाही. गेले त्या दिवशी साधारणतः 15 दिवसापूर्वी इंजिनियर साहेब आलते NHIचे, त्यांनाही बोललो मी की ह्या ठिकाणी असं असं झालेलं आहे. तर ते म्हणले जोपर्यंत ते काम चालू होत नाही तोपर्यंत ह्या रस्त्याचं काहीच करता येत नाही. म्हटलं साधारणतः 6 महिने लागले तुम्हाला ह्या रस्त्याला, तर 6 महिन्यानंतर हा रस्ता होणार आहे का, का त्यासाठी मला रस्ता रोको आंदोलन करावं लागेल? तर ते म्हणले काळजी करू नका, तुमचं फक्त लेखी स्वरूपाचा अर्ज द्या. म्हटलं 3 दिलेत आतापर्यंत, तर आता आणखीन एक वेळ माझे या ठिकाणी आले, सर्वांनाच या ठिकाणी पदाधिकारी जे वरचे असतील शासकीय NHIचे, त्यांना माझी या ठिकाणी आग्रहाची विनंती राहील की या ठिकाणी या जनतेचा जो मार्ग सुकर करून द्यावा, कारण हा रस्ता जे खराब आहे. या ठिकाणी 2 विटभाट्या खाली आहेत, त्याचबरोबर मशानभूमी आहे. या ठिकाणी मशानभूमीसाठी जाणारा जो गावातील वर्ग फार मोठ्या प्रमाणात असतो तोही त्या ठिकाणी जातो, त्यांचाही गैरसोय होत आहे. पाण्यामध्ये तर जाताना या ठिकाणी पाणी साचतं, त्या पाण्यातून पावलाट काढत या ठिकाणी जावं लागतंय लोकांना. तर माझी विनंती आहे की या ठिकाणी शासनामार्फत दखल घेऊन हा रस्ता लवकरात लवकर करून द्यावा, एवढीच विनंती.
आपण उभे आहोत अहिल्यानगर, हनुमाननगर, संग्रामनगर, आयवळे वस्ती, चरवस्ती या ठिकाणी जाणाऱ्या रस्त्याला आज पालखी मार्गामुळं याही रोडचं अतिशय नुकसान झालेलं आहे आणि हा सुद्धा रोड करणं किती गरजेचं आहे. आज पालखी मार्गातील ठेकेदारांनी पलीकडच्या बाजूचे रोड डांबरीकरण करून स्लोपिंग करून दिलेले आहेत, परंतु याही बाजूचा रोड अद्याप वेळोवेळी सांगून सुद्धा त्यांनी केलेला नाही. तर हा सुद्धा रोड या पालखी मार्गाच्या ठेकेदारांनी व्यवस्थित करून दिला पाहिजे. यासाठी वेळोवेळी या ठिकाणच्या नागरिकांनी तक्रारी केलेल्या आहेत. त्यापैकी या ठिकाणी राहणारे नागरिक.
रस्ता पालखी मार्ग झाल्यापासून असाही आहे. एक टिप्पर मुरुम टाकून इतका चढ झालेला आहे तर स्थानिक लोकांना येताना इतका त्रास होतो. पाऊस पडल्यानंतर इथं गाडी किंवा लहान मुलं आणता येत नाहीत आणि वेळोवेळी या प्रशासनाला आम्ही कळवलेलं आहे, तरी इथं कुणी लक्ष देत नाही या रस्त्याकडे. लहान मुले ही या रस्त्याने वाहतूक आहे, जास्त वाहतूक आहे. खाली इकड ह्या सुद्धा रस्त्याने दफनभूमी, मशानभूमी याचा जाणारा रस्ता आहे, तरी इथं कोणी लक्ष देत नाही. प्रशासनाला विनंती आहे की लवकरात लवकर लक्ष देऊन हा रस्ता त्यांनी काम करून मिळावा जनतेला.
भविष्यात जर या लोकांना नाही न्याय मिळाला तर या रस्त्याचा जो अपूर्ण पूल आहे, ब्रिज आहे, तो ब्रिज तर अजून पूर्ण झालेलाच नाही, परंतु हा ब्रिज पूर्ण होत असताना आणि ही ब्रिजचं उद्घाटन करून हा रोड चालू होत असताना, ब्रिज चालू होत असताना त्याच्या पूर्वसंध्येला जर हा रोड नाही करून दिला किंवा स्मशानभूमीचा रोड नाही करून दिला तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. कॅमेरामन अनिल बनपट्टेसह महादेव बंडगर, जनतेचा आवाज, माळीनगर.